धनी आज आमच्यासाठी काय करणार आहे हो?
आज कारभार नाही का नाही तुमच्यासाठी मी शाळेत होतो का नाही तेव्हा बोर्डिंगला होतो, तेव्हा आम्ही कधी तर मित्र मित्र मिळून व्हेज बिर्याणी करायचो.
होय. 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 हा. होय का?
असलं जबरदस्त व्हायचं का नाही, सगळेजण वर्गणी काढायचो आणि मस्तपैकी व्हेज बिर्याणी करायचो.
हा हा.
त्याच पद्धतीनं का नाही आज तुला आपण खायला घालणार व्हेज बिर्याणी.
हा. होय का?
हा, आता लई वेळ लावणार नाही, लगेच पटपट कसं आवरतो बघ.
होय. हो हो.
समृद्धी तू काय लपून बसू नको. मंडळी काय दिसणं झालं माहिती आहे का? इकडे वागी तुझं डोकं बघा, हम्म हम्म पवायला जाते हो, त्यामुळं का नाही केस बारीक केले म्हणून लपून बसल्या बघा. आज थोडंच दिसत असेल तुम्हाला.
हा तो हा हा तू उभा, हा उभा. काय तुला खायचंय?
काय मल्हार,
काय खाणार तू?
चला करूया का सुरुवात कारभारने?
हो चालतंय की.
चालतंय मंडळी का नाही व्हेज बिर्याणी आज आपण बनवणार आहे मस्तपैकी का नाही एकदम चरचरीत अशी बिर्याणी होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
हो.
आता काय काय साहित्य याला घेतलं का नाही तर आता बघूया चला. मंडळी बिर्याणी कुठलीही असू दे, मग व्हेज असू दे नाही तर नॉनव्हेज बिर्याणी असू दे, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लागते ती म्हणजे तांदूळ. हे आहे बासमती तांदूळ, अर्धा किलोला जरासच कमी एवढे हे तांदूळ आपण घेतलेला आहे का. आणि यानंतर इकडं बघा सगळा खडा मसाला, याच्यामध्ये चक्री फुल आहे, मिरा आहे, त्यानंतर मसाला एलदोडा आहे, दालचिनी आहे आणि हे लवंग आहे आणि इकडं डोंगरी पाला आहे. हे सगळं घेतल्यानंतर आता आपल्याला का नाही भाजीपाल्यातलं काय काय आपण याच्यामध्ये ते घालणार आहे ते तुम्हाला सांगतो. इकडं आहे ढोबळी मिरची बारीक चिरून घेतलेला आहे, त्यानंतर इकडं आहे फ्लावर आहे, त्यानंतर कोथिंबीर आहे बारीक चिरलेलं, मिरची आहे मस्तपैकी एका मिरचीत दोन दोन तुकडे करून घेतलेले आहेत, ही मिरची आहे, इकडं कांदा आहे, त्यानंतर हे आहे पुदिना, इकडं लाल भडक असं टांबाटी आणि हे आहे बटाटा. यानंतर मंडळी तळण्यासाठी म्हणून हा जरा वेगळा आपण कांदा इकडे चिरून घेतलेला आहे. आता बाकी फोडणीसाठी काय काय लागणार आहे तुम्हाला सांगतो. इकडं आपल्याला महत्त्वाचं तेल लागणार आहे, जरा तूप घेतलंय, त्यानंतर इकडं आहे मोहरी, जिरं, आपला घरचा कांदा लसूण मसाला आहे आणि ही हळद पावडर आहे आपली देशी हळद पावडर. त्यानंतर जरासं वाटीभरच ताक घेतलेला आहे आणि आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे. एवढं सगळं साहित्य लागणार आहे. साहित्य जास्त जरी दिसत असलं तरी खाताना मंडळी का नाही लय मजा येते बघा. असा ही आता व्हेज बिर्याणी आपण बनवणार आहे. तर मंडळी का नाही तुम्हाला सांगतो, अश्मयुगीन काळात का नाही माणूस कसं दगडाला दगड घासून जाळ करायचा, पण आता तो जमाना नाही हो. आता आलेला आहे मस्तपैकी का नाही एवढंसंच दिसणारी काडी आणि असा आग लावतोय का नाही आता बघा मी कसा आग लावतो का नाही बघाच, असं मस्तपैकी का नाही आग लावून चांगलं असं चूल पेटवून घेतो आता. तर मंडळी प्रयत्न करून करून का नाही चूल पेटवलेलो आहे. आता जाळ जरी कमी दिसत असला तरी आता हळूहळू पेट घेतच राहील. तर आपण काय करायचं, तेवढ्यातच आपण एक बघून ठेवायचं इथं चुलीवर आणि त्याच्यामध्ये आपण मस्तपैकी नाही आधी पाणी का नाही गरम करून घ्यायचं आहे आपल्याला बिर्याणी बनवायला.
भात शिजवायला पाणी पाहिजे की. मस्तपैकी का नाही इकडं पाणी उकळायला लागलंय, चांगला जाळ बी लागलाय आणि घरभर चांगलं धूर बी झालंय, घरभर चांगलं धूर पण झालेलं आहे. घरात कोण बसणार नाही एवढी मी काळजी घेतलेली आहे बघा. आता तुम्हाला या दाखवतो, पाणी उकळायला आपल्याला बरंच यातलं काय काय सामान का नाही घालायचं आहे. तर मंडळी खळखळ उकळणाऱ्या या पाण्यामध्ये आपण जरा असं का नाही तेल सोडायचं अगोदर, आणि ह्याच्यामध्ये आपण घालायचं पहिल्यांदा घालूया हे तमालपत्र, त्यानंतर घालूया दालचीन, थोडंफार लवंग घालायचं आहे, आणि इकडं आहे मसाला एलदोड, आपली हे सरबत बनवते तसले एलदोड आहे, जरासं चुरून घातलोय, चक्री फुल आहे, आणि जरा हे मिरी बिरी काय काय नाही हे सगळं आपण घालूया. हे सगळं घातल्यावर बघा पाण्याला केवढा चेव आला, चांगलं उकळायला लागलंय. आणि जरा वाईस वरण का नाही जिरा मस्तपैकी आपण असं टाकूया, म्हणजे मस्त याला सुगंध होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे, जरासंच मीठ घालायचं बरं का. आणि मंडळी आता मस्तपैकी नाही जिऱ्यामुळे याला छान रंग आलेला आहे या पाण्याला. आणि आता याच्यामध्ये घालायचं आपण स्वच्छ धुवून घेतलं हे बासमती तांदूळ. हे घालताना म्हणजे हे घात हे बघुल्यात घालताना मंडळी विशेष काळजी घ्यायची, नाही तर खालचं पाणी का नाही हाताला चटका देते बरं का. हे असं का नाही जरा लांब हात देऊन व्यवस्थित अशा पद्धतीने सगळं तांदूळ मंडळी हात घाला आपल्या शिजायला घातलेलं आहे. खळखळ उकळणारं पाणी आता ग बसलं बघा. आता थोड्या वेळानं बघा परत कसं आगाऊपणा करते. तर म्हणजे चांगलं जाळ लावून घेऊन का नाही आपली हे भात शिजवून घेतलेलं आहे. हे भात शिजवताना एक लक्षात ठेवायचं बघा, फक्त पंच्याऐंशी ते नव्वद टक्के भात शिजला पाहिजे. आणि जर शंभर टक्के भात तर तुम्ही शिजवून घेतलाच आहे, पाग बुकना होते बघा मग बिर्याणीचा. त्यामुळे बघा इकडं दाखवू द्या केवढा भात शिजवून घेतलं की नाही ते तुम्हाला दाखवू द्या. आता केवढं शिजलं आपण बघायचं आहे. हे बघा एवढाच भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. लय बी मंडळी कच्चं ठेवायचं नाही आणि सगळंच ब-, काही आपल्याला शिजवून घ्यायचं नाही, नाहीतर मग बिर्याणी व्यवस्थित होत नाही, सगळं बुकणं होऊन जाते. आता आपण हे काढून घेऊया, छान शिजलेलं आहे. आणि हे मसाला विसाला खडा मसाला घातल्यामुळं का नाही छान एक सुगंध यायला लागला बघा याला. आता काय करूया, मस्त एक जुगाड करूया, इकडे एक ठेवूया पातेलं आणि त्याच्यावर हे चाळण्या चाळणी ठेवून का नाही ह्यातलं आपण भात काढून घ्यायचं. कसं एकदम एकदम फडफडीत असं हे का नाही भात होतोय बघा.
ऐका तर मंडळी, हे चांगलं असं चाळून का नाही ह्याच्यात भात घेतलेला आहे मस्तपैकी नाही. आता आपण काय करूयात, इकडं कडे ह्या कडेमध्ये जरा असं तेल घेऊया आणि हे राहिलेला कांदा का नाही परतून घेऊया, कारण याच्यावरती मस्तपैकी कांदा लावायचं म्हणजे एक नंबर लागते बघा. तेल घालूया कांदा परतायला. तेल मुद्दाम जास्त घातलेलं कारण कांदा तळून घ्यायचा आहे आणि नंतर राहिलेलं तेल आपल्याला काढून घ्यायचं आहे. जरा असं गरम होऊ दे मग घालूया. तर मंडळी आता मस्तपैकी तेल गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण कांदा घालूया, चांगलं असं परतून घेऊया. जरा लालसर होऊसपर्यंत नाही कांदा परतून घ्यायचं म्हणजे कसं खाताना कुरकुरीत लागाय पाहिजे. चांगलं मंडळी का नाही लाल बुंद असे हे कांदा परतून घेतलेला आहे. आता का नाही काढून घेऊया व्यवस्थित. मस्त कांदा भजीवानी का नाही ह्याचा सुगंध आला बघा. मुद्दाम जरा मी जास्त का नाही लाल केलेलं आहे बरं का, करपलेलं बिलकुल नाही करा, कारण लाल भडक केला असं का नाही जरा कुरकुरीत होते तो. आता हे जरा असं हे होते की बघा कसलं भारी होते. तर मंडळी मगाशी का नाही कांदा परतायला चांगलं तेल भरपूर घेतलं होतं, त्यातलं थोडं तेल आपण काढून घेतलं नाही, राहिलेलं तेलात का नाही आता आपण एक अर्धा चमचा मोहरी घालणार आहे. हा छान असं का नाही तडतडलेलं आहे. त्याच ह्याच्यात आपण अर्धा चमचा घालूया जिरं. जिरं बी कसं छान फुललेलं आहे बघा. आता आता हे सगळं घालायचं मंडळी, याच्यात अजिबात विचार करायला नाही कोणाचं भात कसा होईल काय होईल काहीच विचार करायला नाही. आणि का नाही पटपट पट राहिलेलं का नाही सगळं भाजीपाला घालूया. आता याच्यात घालायचा कांदा. तुम्ही उगाच म्हणशीला करपलं बिरकलं काय, करपलं बिरपलं काय नाही बघा, शेवटी भात खाताना तुम्हाला मजा येणार बघा. या चार मिरच्या आहेत ती बी घालूया. करपलं तर नाही ना होय, उगाच बायकोला मदत करायला गेलो आणि काही तर व्हायचं, तसं काय होणार नाही. आता घालू याच्यामध्ये बटाटा, त्यानंतर फ्लावर, ढोबळी मिरची, टमाटी सगळं घालू, कोथिंबीर बिबीर सगळंच चांगलं असं फिरवून घ्यायचं.
तर आता यामध्ये घालूया आपण अर्धा चमचा हळद पावडर. असं वाजवायला पाहिजे म्हणजे कसं मस्त होते बघा. आणि याच्यात घालूया एक अजून एक चमचा नाही, बारीक चमचा, त्यामुळे अजून जरा असं आपण कांदा लसूण मसाला घालायचा, मस्त चव येते बघा. आणि आता हे मस्त फिरवून घेऊया. आणि यामध्ये घालूयात आता आपण एक वाटीभर ताक आणलं होतं, ते सगळीकडे अशी फिरवून घालूया. त्यामुळं का नाही अशी भारी चव येत्या. आणि हे सगळं एवढं भारी आता शिजतंय का नाही, एकदम मऊ होतंय बघा. आता मंडळी याच्यामध्ये का नाही मगाशी आपण तांदूळ शिजवून घेताना जो काही पाठीमाग पाणी राहिलं होतं ना, त्यातलं जे एक चमचावर पाणी आपण यात घालूया, कारण हे छान असं शिजायला पाहिजे. बटाटा आहे हो, जरा मऊ व्हायला पाहिजे आणि कुठेही करपलं नाही पाहिजे, म्हणून आपण विशेष काळजी इथं घेतलेला आहे. आता हे पण हे एकत्र करून घेऊया. पाच मिनिटं आपण हे चांगलं मऊसपर्यंत नाही शिजवून घेऊया, नंतर आपल्याला भात घालायचा आहे. चला तर मंडळी चांगला असं हे मऊ झालेला आहे, बघू शकता इथं तुम्ही. आणि चांगला असं याचा रंग बी बदललेला आहे. आणि आता आपण घालूयात यामध्ये थोडंसं मीठ. आपण मगाशी तांदूळ शिजवून घेताना मीठ घातलेलंच होतं, त्यामुळे आता अगदी जरासंच का नाही सगळीकडे मीठ घालूया आणि सगळीकडे व्यवस्थित फिरवून घेऊया. मीठ एकत्र होऊ देत, चांगलं विरघळलंय. आता यामध्ये घालूया मगाशी आपण परतून घेतलं होतं का नाही, चांगलं परतून घेतलेलं हे कुरकुरीत कांदा आहे, हे आपण घालूया इथं. आणि राहिलेला कांदा आपण नंतर वापरणार आहे. आणि यामध्ये घालूया जरासं पुदिना आणि कोथिंबीर, आणि थोडा आपण नंतर पण घालणार आहे. आणि आता आपण मस्तपैकी याला फिरवून घेऊया. यातला आपण आता निम्मा भात घालायचा आहे, सगळंच भात घालू, जाऊ जाऊ तिकडं. चल आता व्यवस्थित सगळीकडे असं आपण पसरून घेऊया आणि एक दोन मिनिटं सोडायचं आहे. आणि ह्यामध्ये घालायचं आहे <clears throat> मगाशी जे राहिलेलं जे कांदा होतं का नाही ते आपण यामध्ये सगळीकडं असं घालायचं आहे. खरी गंमत मंडळी आता आहे बघा, मस्तपैकी सगळीकडे घालायचं आणि पुदिना आणि कोथिंबीर सुद्धा आपण सगळीकडे घालूया.
आणि जरा वरण का नाही साजूक तूप सोडूया. शाळेत असताना काय आम्ही तूप बीप सोडत नव्हतो, खरं तर हे घरचे खाणार आहेत त्यामुळे जरा जास्त तूप घालूया. शाळेत होतो त्यावेळी कुठलं तूप मिळतं हो, समधीकडे घालूया, इकडे बी घालतो म्हणजे छान याला चव येईल बघा. आणि एक दोन मिनटं का नाही झाकून ठेवूया. तर मंडळी आता का नाही पाच मिनटं झालेलं आहे. आता बघूयात मस्तपैकी व्हेज बिर्याणी तयार झाली का. त्यासाठी का नाही अगोदर ताट काढून घेऊया वरचं. हा हा मस्त पुदिन्याचा तर का नाही सुगंध यायला लागलाय बघा. आता आपण बघूया मस्तपैकी भात कसा झालेला आहे. हा हा वा वा वा, एक नंबरच, सगळं एकदम झकासपैकी झालंय बघा. मस्त सगळं व्हेजिटेबल आहे की नाही खालचं शिजलेलं आहे आणि भातात एक मस्त का नाही असे एक रंग आलेला आहे बघा. खायला तर लय मजा येणार आहे बरं का हे, कारण मुबलक आपण याच्यामध्ये भाजीपाला घातलेला आहे. बघूयात आता सगळं शिजले का नाही, बटाटा मऊ झाले का बघूया. हा झालेला आहे. चला मंडळी व्हेज बिर्याणी तर तयार झालेलं आहे. तर मंडळी मस्तपैकी नाही व्हेज बिर्याणी तयार झालेला आहे, चरचरीत असं झालेलं आहे, मस्त सुगंध बी यायला लागलाय. खायला तर लय झकास लागणार आहे बघा. आता थोड्या वेळानं आम्ही मस्तपैकी अशी पंगत बसवणार का नाही बघाच मंडळी. पण आजचं हे रेसिपी तुम्हाला कसं वाटलं ते मात्र कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा. आणि कधी काय जर मंडळी का नाही थोडक्यात काय आवरायचं असेल तर असा एक उत्तम पर्याय आपण बनवून खाऊ शकतो. आणि महत्त्वाचं अजून एक सांगतो बघा, दर सोमवारी रात्री नऊ वाजता आपल्या गावाकडच्या टेस्टवर दादा वहिनी लाईव्ह येत असते, त्यामुळं आवर्जून तुम्ही सुद्धा लाईव्हमध्ये या आणि तुमच्या आवडीच्या रेसिपी मंडळी तुम्ही कमेंट करू शकताय. गेल्या सोमवारच्या लाईव्हमध्ये व्हेज बिर्याणीची कमेंट होती बघा, आणि तेही तुम्ही दादा तुम्हीच बनवायला पाहिजे अशी कमेंट होती. म्हणून मंडळी आज का नाही हे व्हेज बिर्याणी बनवलेलं आहे एकदम मस्त साध्या सोप्या पद्धतीने नाही व्हेज बिर्याणी तुम्ही सुद्धा नक्की बनवा. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये याचं हे पदार्थ बनवताना आता तुमच्या वहिनी एवढं काय मी मास्टर नाही, पण काहीतरी चुका नक्कीच असतील, तर माझ्या काय काय चुका झाल्यात की नाही ते बी मात्र तुम्ही सांगायला विसरू नका बरं का. चला मंडळी आता वेळ झाली इथंच थांबण्याची, पुन्हा भेटणार आहे पुढच्या अशाच गावाकडच्या व्हिडिओमध्ये रोज सकाळी अकरा वाजता, आणि भेटूयात दर सोमवारी रात्री नऊ वाजता लाईव्हमधून तुमच्याशी संवाद साधण्यासाठी दर सोमवारी रात्री नऊ वाजता. चला तर मग मंडळी आता याचा आस्वाद घेणार आहे. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.